शानी दिसते, दिल शानी आहे.
हा हा
अरे तिला म्हणा मी काय करू काय म्हणते, माल तुला द्यायचा आहे, आम्ही माल घेणार आहे.
हा हा येणार आहे.
मालक एवढे कारभाजी, तू किती बोलण्याचा प्रयत्न केला मालसाठी तरी आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा हा बोलणार नाही आमच्या मला बोलणार नाही. तू
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, ती पण बोलणार नाही, बोलणार
रमेश ती बोलणार नाही.
हो नाही.
अरे आपण पण बोलणार नाही, बोलावले ना.
हा हो तुम्ही बोलाव नाही, ते पण बोलणार नाही.
हा नाही मग
मग तुम्हाला सांगता कसं काय पाटील बोला चाला ना हो.
तू काय काम नाही.
हा हा मग मी तुम्हाला खाल्लाय.
अरे कितला बी कर, तुम्हाला खाल्लाय. मी कोण आहे, तू कोण आहे, कोण ना
मालक नोकर खाल्ला.
हात खाल्ला. मग मी तुले सांगसू, तू तिले सांग.
हा ट्रान्सफर.
हा ट्रान्सफर. रमेश तिला म्हणा माल काय?
हा माल काय?
अरे तिला तुला भाव काय? अरे तिला म्हणा कधी विकला होता का? अरे तिला म्हणा घेताना जमाना गेला. अरे तिला एवढे कुठे पैसे असते का? अरे तिला म्हणा इतके कुठे पैसे सांगते का म्हणा? अरे बोल, अरे
थांब रे बुवा.
अरे सांग, एवढा कुठे पैसा असतो का म्हणा?
बापरे,
बोल बोल.
भाऊला विचारायला लागलं की रमेश, तिला विचार त्यांच्याकडे माल काय, तिला विचारायला लागलं की रमेश त्यांना सांगा मनकडे दूध आहे का? मी का काय का काय घंटाय मी
मध्यस्थी मध्यस्थी.
का तुम एजंट आहे?
अरे साला मध्यस्थी मध्यस्थी.
बरोबर आहे झालं.
कसा कसा भाऊ?
प्रत्येक गोष्टीला एजंट लागस. शेतकरीने कपाशी काले एजंट, बैलजोडी काले एजंट, अशा गोष्टी एजंट.
एजंट एजंट कशी गोष्ट म्हणजे सोयरीक संबंध.
सोयरी संबंध मग चांगलं नसतं.
भांडण चांगलं नसतं. भानगड कशी रास, सकाळी भांडण, दुपारी भांडण आणि संध्याकाळी जर जायचं रात्र
मग दुपारला गोड, संध्याकाळी गोड, रात्री गोड. जेवणले हो मग बोला.
म्हणजे माल बोलणं पडेल. वसन इकडे का ग, काल तुझी किती वाट पाहिली?
हा
हा माल विकण्यासाठी आम्हाला वाट पाहायला लावली, तुझी इतकी वाट पाहिली तरी आली नाही.
हा आली नाही तू का बा का आली नाही तू अशी हा चालले ते पुढे मला सांगा.
का आली नाही? किती वाट पाहिली? हा
बापरे, तो चामड्या ना लोखंडा ना
गावडं नाही, व्यवस्थित सांगावं लागेल.
हा योता अजिबात चालवली तुमले.
इकडे हा काल तुझी किती वाट पाहिली?
किती वाट पाहिली भाऊ ना?
तुझी किती वाट पाहिली.
मग मग हा आल
अरे तू वाट पाहिली आली नाही, तू भेटायला आली नाही म्हणून साधा राग गेला होता का?
हा साधे रागात होते का ते?
साधा साधा बात होतो का?
साधा संताप होतात का त्या?
हा?
हे नुसतं आलाय घालतात.
काय
आता काय गेलो होतं दूध लोणी, ते नुसतं संताप आलाय घालतात.
बरोबर. हा ते म्हणा हा संतापामध्ये दोन्ही आलाय राहतात.
हा संताप तसंही दूध लोणी आलाय घालतात.
हा
त्या नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या असतात आता.
बरोबर.
काय दूध
दही दूधन्या मग चला होऊ दे. बरोबर आहे. इकडे तिकडे दूध नाही शिरकांडा पडा द्यात, दही पडा द्यात, बरोबर.
मग मग
अरे तू भेटायला आले नाही, साधं नुकसान झालं का?
हा साधं नुकसान झालं का भाऊचं?
हा हा
दोन मिनिटासाठी आली असती, दोन मिनिटासाठी साठी आली असती, दोन मिनिटासाठी येती तर भाऊ नाव नुकसान होतं का?
हा तिला विचार म्हणा माल काय
हा वय माल काय
हा. दुधाचा
दुधाचा भाव कधी विकला होता का?
सत्तर रुपये लिटर. कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
पण विकताना मोठी झाली.
अरे तू काय मोठी झाली, घेता घेता काय ती सफेदी झाली.
हा.
हा बाई थोडा खाली उतरा, थोडा खाली उतरा बाई.
उतरणार नाही. नाही उतरणार.
बाई मी तुम्हाला पाया पडस, खाली उतरा बाई.
नाही. नाही उतरणार.
बाई थोडा पुढे सरका, पुढे सरका ना, मी तुम्ही दाढी धरस.
नाही उतरणार.
अरे अरे भोसडीच्या हातवरती कर,
मला हात एवढा गेले बो.
काही पाया बी पडू नको दाढी.
हा बाई खाली उतरा,
नाही उतरणार.
उतरा ना. नाही उतरणार, अजिबात उतरत नाही, आम्ही पण चढत नाही.
नाही उतरणार. नाही. हाय.
बाबा बाबा सत्तर रुपये, हा शंभर ला, हा दीडशे ला, हा बापरे, बस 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 बस.
अरे भाव काय सांगायची? अरे मान सत्तर काय लेस शंभर ले, अरे शंभर काय लेस दीडशे ले, अरे दीडशे सोड दोनशे ले म्हणा दोनशे. का बरं?
सध्या दोनशे रुपये रेट चालू आहे.
पेढा
खावा पेढा मग.
दोनशे रुपये, दोनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध लेसून, परंतु दूध मा पाणी नाही शितोडा बी नको पाहिजे म्हणा.
हा हा बापरे, काल तिकडं पाणी सोडत होती ना
बरोबर आहे.
दूध ना.
दूध मा भरपूर पाणी होतं.
मग
आपण काय दगडी देशापासून माल लेतात.
मग हा हा चेक काय करतस हो त्या डिग्रीले?
रमेश आज माल लिहा ना चेक करी सांग डिग्री आणले का? का बरं टाक देतोस.
अशी टाकी देतस, खालून बोटणी मारतस, कधी मधी लागत ते.
बरोबर. डिग्री बाय गले गले लागत.
हा
एक काम कर, ही हाई पूर्ण माल चेक कराना कसा?
कसा?
हा
हा बापरे, चाटी सर
ती ना माल चाटीन कोण?
मी
रमेश, आता गाव आपलं चांगलं जरा ओळखी नाही.
मग हा
हो, सकाळी आपला मित्रमंडळी भेटतच रस्ता नाही तू घ्या, पुन्हा जर नाव ते ठेवू नाही तर तुला काय म्हणतील त्या?
भेटत. हा हा
हो चाट्या चाटे सर चाटा चाटा म्हणतील रे.
बापरे, ती सुंग्या का म्हणत ना मला.
आणि बाय चान्स माल तुम्ही चाटा, माल जर खराब ना तोडणी पुरी चव बिगडी जाईल रे.
हा हा बापरे, मी अक्क तोंड फसायलेच बाकी ताटसू.
चाटू
हा मग या दे माठ खाली उतार, दोघी पाय बाजूला कर.
उतारला. केले.
हो वा, काय काय बॉल गिटिंग मटका हो एवढं.
हो मटक्यात एवढं रास का?
हा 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 माठ मोठा असतो, माठाचं तोंड एवढं असतं आणि माठाचे काट असे बारीक असतात.
अरे माठ मोठा असतो, माठाचं तोंड एवढं. हा माठाचं तोंड नुसता
तोंडानुसार राहतच ना. फडकं बाजूला करा.
केलं.
वा, त्या काय फडक्याचा आवाज तर वचक गचपच वच वच नको करू, खात्या बदल जाईल ना सगळ्या कटोरी खायला राहायचं ना, पाच पाच वर येईल असं नको.
आवाज
काय गोळ्या आला हो.
मला ते का बकरीन दूध आहे का?
पिक्चर मग हा नाही हो, थोडस जात ते असले चिपकी ना.
पिक्चर आहे, दूध कॅन्सल. थोडं ये चांगलं आहे दूध लेवा नका साठी दे ना.
मग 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 बापरे, सुंगी बी द्या चाटी बी देतो.
बाई माल घ्या, डोक्यावर ठेवा, चला आमच्या सोबत. बाई हा तुमचा माल ठेवा काट्यावर.
आम्ही बसता कुठ्यावर काट्यावर.
सुपरवायझर कोण येतला
बापरे, भूषण एजंट.
यशवंत बोलून घे बाईला, लवकर पैसे द्या, मोकळे करा.
हा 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 अरे भूषण एजंट,
राम राम मित्रा, राम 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 राम.
राम राम. पाहिलं केवढा चपार माल आणि
अरे वा, काय सुपर माल लागला भाऊ तू वरचा.
कोणता माल पाहतोय तू? तुला बापला नाही तर वरला अहो खाल्ला दे.
मग अरे बापरे, कालचा माल बी चांगला आहे.
बाई
लाल पिवळं काय आहे?
हे लाल लाल पिळं पिळं काय असं?
काय असं
यांनी महिना लंगा आहे
साला मनी मायना जर एवढा लंगा होई.
तर नाडा केवढा होई भो.
अवय आमच्याकडं फोन प्लेला फोन प्लेला पैसे भेटतात, रोकडा पैसे नाही.
बोला.
आमच्याकडे फोन पे, रोकडा पेमेंट नाही आमच्याकडे.
फोन पे रोकडा पेमेंट नाही.
हा हो हा घ्या पाहिजे.
रमेश, आपला फोन प्लेचा नंबर सांगू.
बापरे, घ्या बाई आमचा नंबर.
द्या.
नंबर घ्या.
हा.
हा, nine eight two two कधी तुमचं
Nine eight two two.
नवीन बोल रमेश,
हा
रवीन बोल, नवीन बोल.
nine eight two two
Nine eight two two
तू तुनी ना हा तू तुनी टू आणि टू.
हा.
हा nine eight two two.
Nine eight two two.
आता तू थुकू रे टू आणि टू. तुला कोणा घालेल का शाळा मग?
आहे
Nine eight two two कपाशी मग भेटतो.
Nine eight two two.
ती कपाशी बका म्हणे का रे?
आपला घर बाहेर म्हणलं कपाशी झाली येते.
आता ती माता मसामा नाचीन का तुम घर कपाशी हे झाली.
मग आता
बरंच बाई, माल ठेवा, माल मोजा, पैसे घ्या, मार्गाला लागा.
हा ए बाई, तुम्ही एकटेच आहे?
बाई एकटी आहे का? बाई एकटी आहे.
आमचे दोन बहिणी आहे.
हा पाहिजे दोन बैल आहे म्हणे आमचे.
बाई
हा बोलावून घ्या बाई.
बाई तुमच्या पहिल्या बहिणीला बोलवा.
राधा.
वा काय नाव आहे हो?